महाराष्ट्राचे वृत्तपत्र. छत्रपती शाहू महाराज यांनी खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्रांना आर्थिक मदत केली? संयुक्त गट ब दोन हजार एकोणीसचा प्रश्न. विजयी मराठा, तरुण मराठा, कैवारी, तेज. तर पर्यायी उत्तर आहे वरील सर्व. छत्रपती शाहू महाराज यांनी विजयी मराठा, तरुण मराठा, कैवारी, तेज या वृत्तपत्रांना मदत केली. मूकनायक वृत्तपत्राला अडीच हजार रुपये आर्थिक मदत केली. मूकनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी सुरू केलेली आर्थिक मदत. इतर वृत्तपत्रे भगवा झेंडा, जागरूक, कोठारे आणि लठ्ठे. ग्रंथपुस्तके छत्रपती शाहू महाराज चरित्र, राजर्षी शाहू महाराज चरित्र पुस्तकाचे लेखक तुकाराम बाबाजी नाईक. शाहू दृष्टी आणि उद्घोषक भाऊ दाजी लाड. लोकराजा शाहू छत्रपती डॉक्टर रमेश जाधव. स्त्री शिक्षणाची दिशा हा स्त्री शिक्षणावरील लेख डॅश डॅश या वृत्तपत्रात प्रकाशित झाला होता. संयुक्त गट दोन हजार एकोणीस. केसरी, दर्पण, धूमकेतू, राष्ट्रवीर. तर उत्तर आहे केसरी. केसरी चार जानेवारी अठराशे एक्क्याऐंशीला निघाले. संपादक गो ग आगरकर. पण एकोणीसशे अठराशे सत्त्याऐंशीला राजीनामा दिल्यानंतर टिळक. प्रकार साप्ताहिक, भाषा मराठी. लेख स्त्री शिक्षणाची दिशा हे लेख लिहिले. दर्पण मराठीतील पहिले वृत्तपत्र दर्पण शुक्रवार दिनांक सहा जानेवारी एकोणीसशे अठराशे बत्तीस रोजी बाळशास्त्री जांभेकरांनी मुंबईत सुरू केले. त्यापूर्वी मुंबापूर वृत्तपत्र मुंबापूर वृत्तपत्र अठराशे अठ्ठावीस साली प्रकाशित झाल्याची नोंद आहे. दर्पण प्रारंभी पाक्षिक होते. चार मे एकोणीसशे बत्तीसला ते साप्ताहिक झाले. काळबादेवी रस्त्यावरील मॅसेंजर प्रेसमध्ये छापले जाई. दर शुक्रवारी प्रसिद्ध केले जात असे. दर्पणचा आकार एकोणीस बाय अकरा पॉईंट पाच इंच होता. हे दोन भाषेत इंग्रजी व मराठीत छापले जात असत. रघुनाथ हरिश्चंद्रजी आणि जनार्दन वासुदेवजी हे दोन गृहस्थ या पत्राचे चालक होते. स्वतः जांभेकर इंग्रजी मजकुराचे मराठीत भाषांतर करत. एका बदनामीच्या खटल्यात जांभेकर यांना आठशे रुपये दंड झाला. त्यामुळे दर्पण वृत्तपत्र बंद पडले. हे वृत्तपत्र बंद पडल्यानंतर त्यांच्या चालकांनी United Service Gazette and Literary Chronicle हे नियतकालिके सुरू केले. नंतर जांभेकरांनी अठराशे चाळीसमध्ये दिग्दर्शन हे मराठी नियतकालिक सुरू केले. मासिक. एकोणीसशे आठच्या कायद्याच्या कडक तरतुदीमुळे पुढीलपैकी कोणत्या वृत्तपत्रांनी त्यांचे प्रकाशन बंद केले? संयुक्त दोन हजार सतराचा प्रश्न. एक युगांतर, दर्पण, संध्या, वंदे मातरम. तर उत्तर आहे ए सी डी म्हणजे युगांतर, संध्या, वंदे मातरम.
एकोणीसशे आठचा कायदा, the news papers act. Lord कर्जनच्या धोरणामुळे निर्माण झालेल्या असंतोषाचा परिणाम म्हणजे काँग्रेसमध्ये जहालवादी गटाचा उदय झाला. काही क्रांतिकारकांमुळे हिंसक घटना घडल्या. समकालीन वृत्तपत्रांनी सरकारला चांगले धारेवर धरले, म्हणून एकोणीसशे आठचा कायदा संमत करण्यात आला. या कायद्याअंतर्गत नऊ वृत्तपत्रांवर खटले चालविले आणि सात छापखाने जप्त केले. संपादक अरविंद घोष. वंदे मातरम. यात होतीलाल वर्मा यांना राष्ट्रद्रोही बात द्रोही बातमी पुरविली म्हणून सात वर्षाची शिक्षा झाली. मध्य प्रदेश हरिकिशोर या वृत्तपत्राच्या संपादकाला पाच वर्षाची शिक्षा. युगांतर बारिंद्र कुमार घोष व भूपेंद्रनाथ दत्त एकोणीसशे सहा दंडित. संध्या ब्रह्मबांधव उपाध्याय दंडित. खटल्याची सुनावणी सुरू असतानाच दिवंगत झाले. या कायद्यानुसार दक्षिणेत चिदंबरम पिल्लई, सुब्रमण्य शिव, श्रीनिवास अयंगार यांना पाच ते सहा वर्षाच्या हद्दपारीच्या शिक्षा झाल्या. सतराशे एकोणऐंशीमध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र कोणते? संयुक्त दोन हजार सतराचा प्रश्न. Bombay Gazette, Bombay Courier, Darpan, Bombay Herald. उत्तर आहे बॉम्बे हेरॉल्ड. बॉम्बे हेरॉल्ड सुरुवात सतराशे एकोणनव्वद. साप्ताहिक. मुंबईतील पहिले इंग्रजी वृत्तपत्र. प्रकाशित दर बुधवारी. नामांतर बॉम्बे गॅझेटचे. ज्ञानोदय मधील लिखाणास प्रत्युत्तर देण्यासाठी कोणती नियतकालिके सुरू झाली? एस ओ दोन हजार पंधराचा प्रश्न. पर्यायी उत्तरे फक्त अ, ब आणि क, ड, अ, ब आणि क. तर उत्तर चार, अ, ब आणि क. विचारलहरी, चंद्रिका, सदमर्म दीपिका. ज्ञानोदय अठराशे बेचाळीस हेनरी व्हॅलेंटाईनने सुरू केले. हे अमेरिकेचे मिशनरी वृत्तपत्र होते. ख्रिश्चन धर्म प्रसारासाठी सुरू करण्यात आले. त्याद्वारे हिंदू धर्मावर टीका मोठ्या प्रमाणात केली जात असे. म्हणून या वृत्तपत्राला प्रति उत्तर देण्यासाठी खालील भारतीय वृत्तपत्र हिंदू धर्म कसा श्रेष्ठ आहे व ख्रिश्चन धर्मातील दोष दाखवून दिले. विचारलहरी, सिद्धर्म सिद्धमर दीपिका, चंद्रिका, वर्तमान दीपिका वैदिक धर्मावरील टीकेला चोख प्रतिउत्तर दिले. विष्णू भिकाजी गोखले. सन एकोणीसशे सत्तावीसमध्ये डॉक्टर बी आर आंबेडकरांनी सुरू केलेले बहिष्कृत भारत हे काय होते? पी एस आय दोन हजार तेराचा प्रश्न. मासिक, दैनिक, साप्ताहिक का पाक्षिक? तर उत्तर आहे पाक्षिक. बहिष्कृत भारत सुरुवात झाली एकोणीसशे सत्तावीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. कशासाठी? तर महाडच्या सत्याग्रहानंतर जनजागृतीसाठी. तीन एप्रिल एकोणीसशे सत्तावीसला सुरू. प्रकार पाक्षिक होता. मदत सयाजीराव गायकवाड यांची होती.
मुखपत्र दलित चळवळीचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वृत्तपत्र. एकोणीसशे वीसमध्ये मूकनायक, एकोणीसशे सत्तावीसमध्ये बहिष्कृत भारत, एकोणीसशे सत्तावीसमध्ये समता जनता एकोणीसशे तीस, नाव बदलून प्रबुद्ध भारत एकोणीसशे छप्पनला केले आणि मानवता एकोणीसशे तीस. केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली? पी एस आय दोन हजार बाराचा प्रश्न. टिळक आणि आगरकर, टिळक आणि चिपळूणकर, चिपळूणकर आणि आगरकर आणि वरीलपैकी कोणी नाही. तर उत्तर आहे टिळक आणि आगरकर. केसरी व मराठा ही वृत्तपत्र लोकमान्य टिळकांनी सुरुवातीला एकोणीसशे अठराशे एक्क्याऐंशीमध्ये सुरुवात केली. त्याबद्दल थोडक्यात मदत होती आगरकर आणि चिपळूणकरांची. केसरी भाषा मराठी, सुरुवात चार जानेवारी अठराशे एक्क्याऐंशी, संपादक होते गो ग आगरकर अठराशे एक्क्याऐंशी ते अठराशे सत्त्याऐंशीपर्यंत, नंतर पुन्हा टिळक झाले. प्रकार साप्ताहिक होता. पुढे केसरीचा राजीनामा देऊन अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये सुधारक हे वृत्तपत्र आगरकरांनी सुरू केले सुरू केले. मराठा इंग्रजीमध्ये होते. सुरुवात झाली ती दोन जानेवारी अठराशे एक्क्याऐंशीला आणि टिळक हे त्याचे संपादक होते. ते साप्ताहिक प्रकारचे होते.